बाबा, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे भरपूर आहेत, पण त्यापैकी मुख्य म्हणजे तीन उमेदवार आहेत, मंगेश साबळे, रावसाहेब दानवे आणि डॉक्टर कल्याण काळे. यापैकी तू स्वतःचं मतदान कोणाला आहे?
आपण रावसाहेब पाटील.
कशामुळं?
म्हणजे ते काही काही करू आपण, म्हणजे त्याच्याकडे गेलो बी नाही आतापर्यंत, काही नाही, पण फक्त आपण चांगल्या टोपी घातली मुळात मुळात तुम्ही चुप बसा.
कशामुळे ते सांगा ना.
चांगल्या टोपी घातलेली आपण कोणीकडे गेलो नाही आतापर्यंत, जाणार बी नाही. आप आपलं कोणा नाही बी काम केलं तरी आपल्याला मान्य आहे. ते चुकीचा आधी आपण
बाबाचं म्हणणं असं आहे, मी संघाचा कार्यकर्ता आहे आणि संघाचा कार्यकर्ता असल्यामुळं माझं काम केलं नाही केलं तरी मतदान मी रावसाहेब पाटलाच करणार आहे, बरोबर आहे का? काँग्रेसला का करणार नाही बरं?
नाही, आपण पहिल्यापासून केलंच नाही.
बीजेपीला मतदान केलं
बीजेपीला फक्त एकदाच, फक्त जिल्हा परिषद पंचायत समिती बैलजोडी मतदान करतो.
काँग्रेसच्या, कशामुळे केलं बाबा ते?
ते मग बसतं म्हणून झालं. नाही तर आतापर्यंत आपण आता हे बी समजून घ्या, त्याच पार्टीचे लोक आहे, पण मग कधी कधी होतं ते काही
होतं खालीवर. तुमचं काय मत आहे? बोला
रावसाहेब
बोला, मोठ्या बोला जरा.
रावसाहेब
बोलला करणार आहे? कशामुळे करणार आहे?
काय कशामुळे काही विकास नाही, पण जाऊ दे, जाऊ दे.
नाही, विलास नाही म्हणजे काय नेमकं?
जाऊ दे, आता कसं आहे आमदार दळते,
हा,
कसं आहे आमच्या खूप मोठी, त्याच्यामुळं त्याला घालवा.
नाही काय तुमच्या म्हणणं?
काय असू ते जाऊ.
हा, तुम्ही रावसाहेबांना मतदान करणार आहे? बाबा, तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
आता नाही म्हणजे आम्ही मतदान कोणाला केली आता?
तरी कोणाला करता? मला करता का?
आता सगळं गाव आमचं भाजपचं, राव साहेबांनाच लावणार आहे.
पूर्ण गाव भाजपचं आहे, रावसाहेबांना मतदान करणार आहे.
हा हा,
बरं, काही कारण त्याचं?
कारण काय, सगळं गाव भाजपचं नाव, भाजपचं सगळं.
तुम्ही कोणाचे? मग काँग्रेस तुम्हाला तुमचे दुश्मन आहे काँग्रेस?
ते दुश्मन पण आम्ही पहिलं पण भाजपच भाजपच करणार.
पहिले आपण भाजपची भाजप करणार.
हा.
तुम्ही भाऊ
आपण बी रावसाहेब दानवेला करणार.
खरं सांगितलं ना.
कोण आपल्या सरकारमधले रावसाहेब दादा आपले खासदार आहे, त्याच्यासाठी आपण मतदान.
पाणी गाड्या काय
या ठिकाणी सांगतायत की बा रावसाहेब दानवे आमचे मत खासदार आहेत, आम्ही त्यालाच मतदान करणार आहे. पूर्ण गाव भाजपचंच आहे आणि आम्ही दुसरं कोणालाही मतदान आतापर्यंत केलेलं नाही, पुढे करणार नाही.